तुम्हाला सांगतो, आज नगरपंचायत कार्यालयात धार्मिक सण व उत्सवानिमित्त आणि सामाजिक उत्सवानिमित्त नगरपंचायत अंतर्गत चालू असलेल्या विकास कामासंदर्भात या सर्व गोष्टीवर आज हा पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. या अनुषंगाने आज तुम्हाला इथं आयोजित केलेलं आहे. आपल्या गावामध्ये थोडक्यात आपल्याला माजी अध्यक्ष देतीलच आणि अभिनंदन करतो. येणाऱ्या सणानिमित्त गावामध्ये शांतता सुव्यवस्था व्यवस्थित राहावे या अनुषंगाने ही पत्रकार परिषद सोबत गावात जे विकास कामं चालू आहेत त्या संदर्भात विकास कामं होताना थोड्या गावकऱ्यांना अडचणीला तोंड द्यावं लागत आहे. त्याबद्दल नगरपंचायतीच्या वतीनं मी गावाचे गावाचे मी जे त्रास होत आहे त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काही नळ योजना आणि ड्रेनेज या दोन कामामुळं रस्त्याचे जे खोदकाम झालेलं आहे त्याच्याने जे निधी उपलब्ध झाला त्याला प्रामुख्याने आपण मेन रोड आधी टार्गेट म्हणजे प्रगतीपथावर घेतले आणि जवळपास या येत्या दोन तीन महिन्यामध्ये आपले जे मेन रोड आहेत ते शंभर टक्के व्यवस्थित होऊन जातील आणि राहिलेले जे अंतर्गत रस्ते असतील किंवा अजून काही एक मेन वा रस्ते राहिलेले आहेत जे की आता त्याच्यासाठी आपण पाठपुरावा करणं चालू आहे. माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या प्रयत्नातून तेही निधी लवकरात लवकर उपलब्ध होणार आहे. तसेच या मतदारसंघाच्या आमदारताई या निधीसाठी प्रयत्नशील आहेत, जेणेकरून राहिलेली मेन वार्ड आहेत अकरा ते सतरापर्यंत जे पलीकडा जे भाग आहे इंदिरानगर, नयाबादी, कुंभार कॉलनी त्या साईडचे तिकडे अजून रस्त्याचे कामं सुरू झाले नाहीत. ते दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रामुख्यानं सुरुवात करणार आहोत आम्ही. पहिल्या टप्प्यामध्ये जे पहिले ड्रेनेज झाले त्यामुळे इकडं पहिल्यांदा ते निधी वापरण्यात आला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये गावामध्ये अजून विकास कामाच्या संदर्भात आम्ही सर्व नगरसेवक त्या संदर्भात बांधिलकी आहोत. आम्हाला गावकरी व पत्रकार बंधूंच्या वतीने एकच विनंती आहे, येणाऱ्या विकास कामामध्ये तुम्ही सर्वांनी गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावे, जेणेकरून आम्हाला हे गाव सुंदर व स्वच्छ करण्यामध्ये तुमचा हातभार लागणार आहे. ते तुम्ही लावणारच आहात, त्याच्यात काही शंका नाही, पण तरी काही थोडेफार इश्यू राहतात, ते सर्वांना सहमतीनं सर्वांच्या सहकार्यानं तेही आपण आता लवकरात लवकर पार पाडू. येणाऱ्या काळामध्ये आता आपल्या ड्रेनेजचा प्रश्न सुटलेला आहे आणि पाणी पुरवठ्याचा सुटलेला आहे, थोडाफार रस्त्यात राहिला तेही आम्ही.